ह्या मागच्या दहा बारा दिवसामध्ये युवराणी श्रद्धा राजे ते नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत आणि भारतीय जनताच्या माध्यमातून ते ह्या अ, नगरपालिकेसाठी उभं राहिलेले. तर आपण ह्या प्रवासामध्ये भरपूर गोष्टी आम्हाला आणि समस्या लोकांचे कळले आणि आपण त्याच्यावर थोडं म्हणजे बोलायचं होतं. महत्त्वाचे विषय, काहीतरी चुकीचे गोष्टी शहरामध्ये माहिती पुरवले लोकांना आणि मला ते कुठेतरी लोकांना त्याच्यामध्ये आमच्या बाजूचा विषय आपल्याला मांडायचा आहे. आम्ही भरपूर दिवस गप्प बसलोय कशाला, आम्हाला वाटेल वाटलं की दुसऱ्या बाजूला काय टीका करायचं काय असेल तर आपण त्याच्यावर उत्तर नाही द्यायचं, पण ते चुकी चुकीच्या गोष्टी लोकांपर्यंत जातात आहे. तर आम्हाला वाटलं की ते सगळे गोष्टी आपल्याला मांडायला पाहिजे, कशाला आपल्या पब्लिकला समजायला पाहिजे. आणि आम्ही तेच आमची इथून पुढे पण राजकारण असेल की कुठेतरी सगळे विषय लोकांच्या समोर असणार आणि ओपन असणार आणि क्लिअर असणार. आणि युवराणी श्रद्धा राजे आणि भारतीय जनता पार्टीचं तसंच असेल की आपण पूर्ण सरकार आपण ट्रान्सपेरंट करणार, म्हणजे लोकांना काय पण माहिती पाहिजे असेल ते उपलब्ध होणार आणि काय पण विषय असतील ते तुमच्या समोरच असणार. तर ह्या प्रवासामध्ये आम्ही ऐकलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा विषय की ते आमच्यामुळे थांबलेलं आहे आणि असे गोष्टी भरपूर शहरामध्ये मला ऐकू मिळतात. तर म्हणून मी म्हटलं की एक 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 माणसाला सांगायच्या ऐवजी मी कुठेतरी ह्या प्रेसच्या माध्यमातून मी तो विषय मांडेन. मी तुमच्या समस्याच्या म्हणजे तुमच्याला सांगायच्या पहिलं अगोदर मी एक सांगेन की डिस्ट्रिक्ट कोर्टचं ऑर्डर ते राजघरांच्या बाजूनी झालं होतं आणि मी आपल्याला ऑर्डर शेअर करेन, इथं उपलब्ध असेल ते कागद, की ऑर्डर सांगते की रिकामी जागा ती राजघरांची आहे आणि बिल्डिंग आणि बिल्डिंगची खाली जागा आहे ती शासनाची आहे. तर त्याच्यावर अपील शासनाने केली आणि ती अपील आता हायकोर्टमध्ये आहे आणि स्टे आम्ही घेतली नाही आहे, ती स्टे शासनाने घेतलेली आहे आणि ते भरपूर वर्षापासून चालू आहे, म्हणजे हायकोर्टामध्ये दोन हजार अकरापासून चालू आहे. त्याच्यानंतर पण तिथं भूमिपूजन केलं होतं, मला वाटतं दोन हजार एकोणीसमध्ये भूमिपूजन झाली होती. तेव्हा स्टे असेल, म्हणजे आमचं स्टे नव्हतं पण शासनाचं स्टे होतं, तर तेव्हा काहीतरी उभं करणं चुकीचं होतं. पण आम्ही म्हटलं की कुठेतरी लोकां लोकांसाठी सेवेसाठी कुठेतरी मल्टीस्पेशालिटी उभं राहायला पाहिजे, म्हणून आम्ही त्याच्यावर विरोध केला नाही. आम्ही म्हटलं की कुठेतरी तडजोडच्या माध्यमातून आपण कुठेतरी ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभं करू.
असेच थोडे वर्ष गेले आणि कोणी तडजोडमध्ये मला वाटतं विषय मिटत नव्हतं. आणि ह्या विधानसभा इलेक्शनच्या अगोदर आपण डॉक्युमेंट साईन केले होते आणि आमदार केसरकर साहेबांनी पण आणि आम्ही, मला भरपूर आधार आहे त्याच्या त्यांच्याबद्दल आणि ह्या इलेक्शन त्यांच्या इलेक्शनमध्ये पण आम्ही भरपूर त्यांच्यासोबत काम केलं आणि आम्हाला भरपूर त्यांचं मार्गदर्शन लाभतो आपल्यावर. तर त्यांनी आणि आम्ही ठरवून आणि शासनाने ठरवून ते आपण ते अग्रीमेंट एक एमओयू तयार केली होती आणि ते एमओयू मी आपल्याला दाखवेलच की एमओयू ती विधानसभा इलेक्शनच्या अगोदर सही केली होती. आणि आज मला वाटतंय, मला मला पण वाटतंय की कुठेतरी त्याचं डॉक्युमेंटचा चुकीचा उपयोग होतोय. इलेक्शनच्या अगोदर ते कुठेतरी त्याचा फायदा घेतलं इलेक्शनला, विधानसभा इलेक्शनला, आणि आज त्याच डॉक्युमेंटचं ते विरोध करतात आहे. तर कुठेतरी लोकांचं म्हणजे केव्हा डॉक्युमेंटचा फायदा होतो त्यांना तर ते फायदा करतात आहे, केव्हा त्याचा फायदा होत नाही तो त्याचा दुरुपयोग करतात आहे. पण मी खात्रीने सांगू शकतो की ते डॉक्युमेंट आम्ही ड्राफ्ट केली नाहीये, ते शासनाने ड्राफ्ट केलेली आहे. त्याच्यावर कलेक्टरची सही आहे, त्याच्यावर राजघराण्याची सही आहे. आमची जबाबदारी आम्ही पूर्ण केली आहे. बाकीचे काय विषय असतील ते बाकीचे लोकांनी जबाबदारी घेतली होती, आमच्यावर दुसरी काय बंधन नव्हतं. आणि मी आम्हाला खात्रीने सांगू शकतो की ती जमीन आपण एक रुपये घेतली नाही त्याच्यासाठी. आपण ती जमीन दोन एकर जमीन आम्ही ती शासनाला दिली आहे. ती तलावाच्या बाजूला आहे ती जमीन आणि दोन एकर आम्ही अशीच दिली आहे मोफतमध्ये. तर परत मी क्लिअर करतो, आम्ही ती जमीन दिलेली आहे आणि त्या डॉक्युमेंटच्या माध्यमातून दिली आहे, सही केलेली आहे. त्याच्यानंतर पण ते म्हटले की त्याच्यामध्ये काहीतरी अडचणी होते, तर परत शासनाने परत एक डॉक्युमेंट केली होती आणि परत त्याच्यावर आम्ही परत सही केली होती. तर परत ते म्हणत असतील की त्याच्यामध्ये अटी घातली असतील तर ते आम्ही टाईप केलेली नाहीये, परत ते शासनानेच टाईप केलेली आणि आम्ही परत सही केलेली आहे. तर उगाच आमच्या राजघराण्यावर कुठेतरी दोष देणं मला वाटतं ते चुकीचं आहे. आम्ही अजूनपर्यंत ती जागा द्यायला तयार आहे, अजूनपर्यंत आम्ही म्हणतोय घ्याच. पण मी एवढंच म्हणेन की कुठेतरी ते गोष्टी कुठेतरी अडचण येत असेल, शासनाला अडचण असेल येत असेल, काय कोणाला पण अडचण येत असेल त्याच्यामध्ये, केव्हा राखीव जागा आहे आपल्या शहरामध्ये मल्टीस्पेशालिटी, तर ते राखीव जागामध्ये तुम्हाला माहीत झालं की सहा वर्ष ते होत नसेल तर कशाला ते राखीव जागामध्ये हॉस्पिटल उभं केलं नाही.
तेव्हा ते उभं करायला पाहिजे होतं. उद्या ते आरोग्यासाठी आहे, आरोग्य सेवेसाठी आहे. तर म्हणून मला वाटतं की कुठेतरी ह्या पुढच्या काळामध्ये आपले सावंतवाडीकरांनी आम्हाला शंभर टक्के आम्हाला चांगलं इथं बहुमताने भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं तर आम्हाला शंभर टक्के कुठेतरी आपण ते त्यांचं विजन असेल आपण कंप्लीट करू शकतो. आणि कुठेतरी मला माहिती आहे कुठेतरी आपले दीपकभाई केसरकर असतील आणि आम्ही मिळून ते संपूर्ण कंप्लीट करू शकतो. कुठं पण असेल सावंतवाडीत, पण ते होणं गरजेचं आहे. कशाला उद्या ते आरोग्याचं आणि लोकांचा विषय आहे. तर मला वाटलं की ते आपल्या सगळ्यांच्या समोर तो आपल्याकडे क्लिअर करणं माझी जबाबदारी होती, कुठेतरी एक राजघराण्याची जबाबदारी होती. दुसरा विषय आपलं मोती तलावाचा विषय. मला म्हणजे मला केव्हा केव्हा लोक असे म्हटले की बिल्डिंग होणार तिथं आणि कुठेतरी ती विक्री होणार, तर मला माझ्या पूर्वजांना माझ्यावर बघत होते आणि विचार करत होते की इथं काय चाललेलं आहे. मला त्याच्यामधून दोन हजार तीन पाचच्या दरम्यान एक पर्यटन महोत्सव झाला होता, म्हणजे पहिला पर्यटन महोत्सव झाला होता आणि त्याच्यावरून एक हॉटेल व्यवसायाचे लोक आले होते इथं आणि इथले आमदार पण आणि बाकीचे लोकांनी राजवाड्याला घेऊन आले होते. आणि आपण आज पत्रकार पण आहे, म्हणजे सगळे प्रेस आहे इथं समोर, तुम्हाला पण माहित आहे की त्यांना एक प्रोजेक्ट तलावाच्या आत करायचं होतं. तर मी म्हणेल की आम्हाला बोट दाखवायच्या ऐवजी की आम्ही काहीतरी उभं करणार आहे तिथं आणि ते करायच्या ऐवजी कुठेतरी विचार करायला पाहिजे की दोन हजार तीन पाच मध्ये कोणाचं विचार होतं की तिथं काहीतरी कन्स्ट्रक्शन करणं आणि तलावाचं सुंदरता बिघडवणं. मला भरपूर म्हणजे त्यावेळी पण राजमातांना पण खरंच दुःख वाटत होतं, म्हणून त्यांनी विरोध केलं की कुठेतरी सेंटरमध्ये एक खाजगी काय कुठेतरी खाजगी प्रायव्हेट हॉटेल तयार होईल. तो सावंतवाडीचा शहरचा सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो मोती तलाव. उद्या आम्हाला पण राजवाड्यासमोर तो मोती तलाव असतो आणि लोकांना संध्याकाळी बसताना मोती तलाव असतो. ते नसेल तर सावंतवाडीचं अजिबात दुसरं काय नाहीये, तो सगळ्यात एक महत्वाचा स्पॉट आहे. तर मी तेच म्हणेन लोकांना की ती राजघराण्याची आणि उद्या आज भारतीय जनता पार्टी पण आहे आपल्यासोबत की आम्ही राजघराणा जिवंत असूपर्यंत काय कोण पण आमच्या पूर्वजांना आणि आतापर्यंत कोण पण असेल तर आम्ही तिथं आत तलावाच्या आत काय मोठं बांधकाम करणं काय असं करणं आम्हाला वाटेल चुकी होईल. आम्ही स्वतः करणार नाही तिथं आणि चुकीचं गोष्ट असेल तिथं आत करणं तर आम्ही पण दुसऱ्याला पण करायला देणार नाही.
पण सुंदरता वाढवायचं असेल तलावाचं, काय कुठेतरी विकासात्मक काम असेल, कुठेतरी एक चांगलं पर्यटनच्या दृष्टीने आजूबाजूच्या परिसरमध्ये लोक येतील सावंतवाडी, ते करत असेल तर केव्हा पण राजघराणा त्याचा विरोध करणार नाही, केव्हा पण पक्ष भारतीय जनता पक्ष विरोध करणार नाही. आपला तोच विचार आहे की कुठेतरी पर्यटन यायला पाहिजे आणि तो एक सेंट्रल स्पॉट पडतो, तर त्याच्यावर आपल्याला चांगलं पद्धतीने कुठेतरी एक चांगलं विजन घेऊन काम करायला पाहिजे. तिथं भरपूर आपण नुसतं केव्हा पण विरोध केलाय की नुसतं केव्हा तरी तिथं कॉन्क्रिटीकरण आत होतो आणि कुठेतरी तलावाला चुकीच्या गोष्टी होतात तेव्हाच आम्ही विरोध केलेला आहे. काय केव्हा पण सुंदरता असेल, काय चांगलं विकसित काम असेल तर आम्ही थांबवलं नाही. एक नुसतं उदाहरण, ह्या मागच्या काळामध्ये फाउंटन आलं तर आम्ही कोणाला पण विचारा, आम्ही प्रेसला पण सांगा, कोणाला विचारा, आम्ही केव्हा पण विरुद्ध केलं नाही. भोवती घातले त्याला पण आपण विरोध केलं नाही. तर ते गोष्टी होत चाललेले आहे आणि अजूनपर्यंत आम्ही विरोध करत नाही त्याच्यासाठी. उद्या चांगले विषय होतील तर आपले पर्यटन येत राहणार, तर आम्ही ते लोकांच्या हितासाठीच करतो आणि लोकांच्या विकासासाठीच करतो आणि तोच आपलं विजन राहील आणि इथून पुढं आपल्याला तोच डेव्हलपमेंट करायचं आहे. तर मला वाटलं की आपल्याला सगळ्यांना ते विषय सांगणं गरजेचं होतं. भरपूर लोक थोडी चुकीची माहिती घेऊन गैरफायदा घेतात आहे त्याचं, तर मी म्हटलं ते विषय मी बोलू आपल्याला. आणि असे भरपूर विषय होत राहतात की तुम्हीच विचार करा, हायवे इथून आतून कशाला गेलं नाही आणि बाहेरून कशाला गेलं नाही. आम्ही दरवेळी जमीन द्यायला तयारच असतो, अजूनपर्यंत देतोच आहे आम्ही आणि पुढे जाऊन आम्ही देणारच आहे. कशाला उद्या लोकांच्या सेवासाठी आम्ही बघतो, उद्या राजघरांची जबाबदारी आहे, आम्ही एक राजघरांची व्यक्ती आहे, जबाबदारी आमची की लोकांना त्यांचं म्हणजे त्यांच्यासाठी आपण काय पण मदत करू शकतो, आपण शंभर टक्के त्यांना मदत करणार. तर मला वाटतं की ते सगळे महत्त्वाचे विषय होते आणि त्याच्याऐवजी आपण असे भरपूर जमन जमिनी दिलेली आहे, म्हणजे आंबेड आंबेडकर स्मारक असेल, शिल्पग्राम असेल, आपलं सैनिक हॉस हॉस्टेल असेल, गार्डन असेल, वरती नरेंद्र डोंगरच्या वरती टाकी असेल आणि नगरपालिकेचे काय बिल्डिंग्स असतील ते पण आम्ही सगळे दिलेले आहे. आणि आमची इच्छा असेल की काहीतरी चांगलं होत असेल लोकांसाठी तर आम्ही अजून देऊ लोकांसाठी. तोच आपलं विजन आहे आणि तोच आहे आपलं लोकांसाठी म्हणजे मदत करण्यासाठी. तर मी विनंती करेन की काय पण चुकीची गोष्टी इथं पसरत झाल्या इलेक्शनच्या निमित्ताने मला वाटतं चुकीचं होईल.
तुम्ही आम्हाला म्हणजे भारतीय जनता पार्टीना तुम्ही संधी द्या आणि कुठेतरी आपण एक चांगलं पद्धतीने एक चांगलं विकसित सावंतवाडी करू शकतो, चांगलं विकास करू शकतो ह्या भागामध्ये. आणि ह्या चुकीच्या गोष्टी म्हणजे केव्हाही पण इलेक्शनपासून चालू झालेले आहे, आपण एकच मुद्दे बोललो आणि विकासात्मकच मुद्दे बोललेले आहे. आपण कोणावर टीका केलेली नाही, आपण कोणावर काय उलट उलट काय बोललोच नाहीये. आणि इथून पुढं पण आपल्याला तेच स्टँड ठेवायचं आहे. कशाला किती पण लोकांकडे पॉझिटिव्ह मेसेज जातो, एवढंच पॉझिटिव्हनेस आपल्या शहरामध्ये राहील आणि एवढंच आपल्या चांगल्या पद्धतीने विकास सावंतवाडीचं होईल.
त्यांचं असं म्हणणं आहे की.